नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अडचणीत असलेल्या वस्त्रोद्योग व्यवसायाला ऊर्जितावस्था देण्यासाठी राज्य शासनाकडून यंत्रमाग धारकांना वीज बिलात सवलत व अनुदान जाहीर झाले असून लवकरच ही योजना कार्यान्वित होणार असल्याची माहिती K S S I D C जवळी पार्क उद्यमदार कैगरिका संघाचे संचालक रमेश गवारे यांनी दिली. आज बोरगाव येथील वस्त्रोद्योग पार्क येथे आयोजित पत्रकार बैठकीत बोलताना ते म्हणाले, बोरगाव वस्त्रोद्योग पार्क येथे सुमारे शंभरहून अधिक यंत्रमाग युनिट आहेत, पण वाढीव वीज बुला बिलामुळे हे सर्वच घटक गेल्या दोन वर्षापासून बंद पडले आहेत. वीज बिलात सवलती मिळावी व अनुदान मिळावी अशी गेल्या अनेक वर्षापासून आपण मागणी केली होती. या मागणीची दखल घेत पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत S C P T S P या योजनेच्या अनुदानातून तसेच यंत्रमाग सहाय्य धन या योजनेतून वीस एच पी ते दोनशे एच पीपर्यंतच्या यंत्रमाग धारकांना शेकडा पन्नास टक्के वीज सहाय्य अनुदान जाहीर केले आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासनाकडून अधिकृत आदेश आले असून यासाठी राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, मंत्री एम बी पाटील, वस्त्रोद्योग मंत्री शिवानंद पाटील, समाज कल्याण मंत्री महादेवप्पा, जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी, अधिकारी श्रीनिवास ई व्यंकटय्या यांचे विशेष सहकार्य लाभले. एस सी व एस टी लाभार्थी असलेल्या कारखानदारांनाच वीज बिलात सवलती सवलती मिळणार असल्याचे सांगितले. उद्योजक सूरज पवार म्हणाले, घटक स्थापनेपासून ते सुमारे पाच वर्षापर्यंतच्या आतील कारखानदारांना हे अनुदान मिळणार आहे. जवळच्या महाराष्ट्र राज्यात वस्त्रोद्योग व्यवसायासाठी वीज दरात सवलती आहेत. या ठिकाणी वाढीव वीज बिल असल्याने गेल्या दोन वर्षापासून सर्व घटक बंद आहेत. तसेच बिल थकीत असल्याने काही कारखानदार मोठ्या अडचणीत आले आहेत. मात्र सध्या अनुदान मिळाल्याने सर्वच कारखाने पुन्हा जोमाने सुरू होणार असून या प्रयत्नासाठी कारखानदारांना मोठा दिलासा मिळाल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. K S S I D C जवळी पार्क उद्यमदार कैगरिका संघ अध्यक्ष शरद जंगटे, मुकेश कुरणे, विजय इंगळे, दिगंबर कांबळे, रमेश गवारे, सूरज पवार, सागर मोरे, अमोल लाटणे, शंकरदादा पाटील, तन्वीर जागीरदार, राहुल कांबळे, सतीश चिगरे, दर्शन चौगले यांच्यासह कारखानदार उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
वीस एच पी ते दोनशे एच पी या विद्युत अ, जे कारखाने त्याच्यामध्ये बसणार आहे, त्याच्यासाठी प्रयत्न केलेले आमचे अ, माननीय एम बी पाटील साहेब, अ, आणि अ, सचिव आपले महादेवप्पा साहेब आणि I S अधिकारी व्यंकटय्या साहेब आणि अ, श्रीनिवास साहेब आणि आमचे अ, ह्या बोरगाव टेक्स्टाईल पार्कचे संघचे चेअरमॅन श्री शरद चंटे सर आणि डिरेक्टर श्री गवारे साहेब यांचे खूप प्रयत्न आणि हे सगळे झालेले कार्य आज दिनांक पाच रोजी आम्हाला हे मिळालेलं आहे पत्र. आणि याच्यासाठी सगळीजण बाकीचे जे डिरेक्टर्स आहेत आणि इथले जे आपले कारखानदार आहेत त्यांनी पण सहभाग दिले त्याच्या पाठीमागे आणि हे सगळ्यांना खूप चांगलं होईल इथून पुढे, अशी सगळ्यांकडून माझी एक ग्रेटफुल thanks आहे.
S S I D C textile ಪಾರ್ಕ್ನಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಅಭಿನಂದನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಆ, ವಿಷಯ ಏನಂತಂದ್ರೆ, ಸುಮಾರು ಒಂದು ಒಂದು ಒಂದೂವರೆ ವರ್ಷದಿಂದ ಇಲ್ಲ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಘಟಕಗಳು ವಿದ್ಯುತ್ ತೊಂದರೆಯಿಂದ, ವಿದ್ಯುತ್ ದರದ ತೊಂದರೆಯಿಂದಾಗಿ ಎಲ್ಲ ಸ್ಥಗಿತಗೊಂಡಿದ್ದಾವೆ ನಾವು ನೋಡ್ಲಿಕ್ಕಾಗಿ. ಈಗ ಏನಾಗಿದೆ ಅಂದ್ರೆ, ಒಂದು ಸಂತೋಷಕರ ಸುದ್ದಿ ಅಂದ್ರೆ, ನಾವೊಂದು ಹದಿನಾರು ತಿಂಗಳಿಂದ ಇದ್ರಗೋಸ್ಕರ ಓಡಾಡಿ ಆ, ಹಿಂದಿದ್ದಂಥ ಸ್ಕೀಮ್ ಕ್ಲೋಸ್ ಆಗಿತ್ತು ಮಾರ್ಚಿಗೆ. ಈ ಹೊಸ ಸ್ಕೀಮನ್ನು S C P T S ನಲ್ಲಿ ತಂದು ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಇದನ್ನು ಬಜೆಟ್ನಲ್ಲಿ ಇಡಿಸಿ, ಆಮೇಲೆ ಇದನ್ನ ಫೈನಾನ್ಸಿಗೆ ತಂದು, ಈಗ ನಿನ್ನೆ ಐದನೇ ತಾರೀಕಿಂದ ಈ ಆದೇಶವನ್ನು ಪಡೀಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಸಫಲರಾಗಿದ್ದೀವಿ. ಈ ಆದೇಶವನ್ನು ಪಡೀಲಿಕ್ಕೆ ಮುಖ್ಯವಾಗಿ ನಮ್ಮ ಬೃಹತ್ ಕೈಗಾರಿಕಾ ಸಚಿವರಾದ ಎಂ ಬಿ ಪಾಟೀಲ್ ಸರ್ ನಮ್ಗೆ ಸಾಕಷ್ಟು ಸಹಕಾರವನ್ನು ನೀಡಿದ್ದಾರೆ. ಅವರು ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಿಗೆ ಪತ್ರ ಕೊಟ್ಟು ಶಿಫಾರಸು ಮಾಡಿಸಿ ಅದನ್ನು ರಾಜ್ಯ ನಮ್ಮ ಅನುಸೂಚಿತ ಜಾತಿ ಪಂಗಡಗಳ ಕ್ರಿಯಾಯೋಜನೆಯಲ್ಲಿ ಸುಮಾರು ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಕೋಟಿಯನ್ನು ಅಳವಡಿಸ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿ, ಅದನ್ನು ಸರ್ಕಾರದ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ತಂದು ಕ್ಯಾಬಿನೆಟಿಗೆ ತಂದು ನಿನ್ನೆ ಈ ಆದೇಶವನ್ನು ಪಡೆಯಲು ನಾವು ಇದು ಆಗಿದ್ದೀವಿ. ಈ ಈ ಕ ಈ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ನಮ್ಗೆ ನಮ್ಮ ದಲಿತ ಎಂಟರ್ಪ್ರಿನರ್ ಸಂಘದ ಒಂದು ರಾಜ್ಯ ಆ, ಸಂಘ ಇದೆ. ಆ ಸಂಘದ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಪ್ರಯತ್ನಿಸಿದ್ದೀವಿ. ಆ ಸಂಘದ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಗಳಾದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸರ್ ಬಹಳಷ್ಟು ಸಹಕಾರ ನೀಡಿ, ಇ ವಿ ಇ ವೆಂಕಟಯ್ಯ ಅಂತೇಳಿ ಕಾನೂನು ಸಲಹೆಗಾರರಿದ್ದಾರೆ ನಮ್ಮ S C P T S ಪಿನಲ್ಲಿ. ಅವರು ಕೂಡ ತಮ್ಮ ಇದನ್ನ ಆ, ಅವರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದಾಗಿ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಆ, ಸಮಾಜ ಕಲ್ಯಾಣ ಸಚಿವರಾದ ಮಹದೇವಪ್ಪ ಸರ್ ಅವರು ಸಹಕಾರ ನೀಡಿ ನಿನ್ನೆ ಇದು ಆದೇಶ ಹೊರಡಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಇದು ಆಗಿದೆ. ಈ ಒಂದು ಆದೇಶದಿಂದ ನಮ್ಮ ಪೂರ್ಣ ಏನು ಸ್ಥಗಿತಗೊಂಡಂಥ ಬೋರ್ಗಾಂದ ಕಾರ್ಯ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಖಾನೆಗಳು ಇನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತವೆ. ಮತ್ತು ಇನ್ನೊಂದು ಇದರಲ್ಲಿ ಏನಾಗಿದೆ ಅಂದ್ರೆ, ನಮ್ಗೆ ಒಂದು ನೂರ ಹಿಂದಿನ ಯೋಜನೆದಾಗ ನೂರ ಐವತ್ತು ಎಚ್ ಪಿಗೆ ಮಾತ್ರ ಇತ್ತು ಫಿಫ್ಟಿ ಪರ್ಸೆಂಟ್. ಈಗ ಇದನ್ನು ಎರಡ್ನೂರು ಎಚ್ ಪಿ ವರೆಗೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಇನ್ನೊಂದು ಸರ್ಕಾರದ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಏನಾಗಿದೆ, ಎರಡ್ನೂರು ಎಚ್ ಪಿ ವರೆಗೆ ಈಗ ಎಲ್ ಟಿ ಲೈನ್ ಆಗಿದೆ. ಈ ಎರಡ್ನೂರು ಎಚ್ ಪಿ ವರೆಗೆ ಎಲ್ ಟಿ ಲೈನ್ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ನಮ್ಮ ಫಿಕ್ಸ್ ಚಾರ್ಜಸ್ ಅವು ಅವುಗಳು ಕಡಿಮೆ ಆಗಿ ಹೊರೆ ಕಡಿಮೆ ಆಗ್ತದೆ ವಿದ್ಯುತ್. ಇದರಿಂದ ನಾವೊಂದಿಷ್ಟು ಕಾರ್ಖಾನೆಯನ್ನು ನಡ್ಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಸ್ವಲ್ಪ ಸಹಕಾರಿ ಆಗಲಿದೆ. ಯಾಕಂತಂದ್ರೆ ನ- ಪಕ್ಕದ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಕಡಿಮೆ ರೇಟ್ಗಿದೆ, ಐದು ರೂಪಾಯಿಗೆನೆ ಪರ್ ಯೂನಿಟಿಗೆ ಸಿಗುತ್ತಲ್ಲ ಕರೆಂಟ್. ನಮ್ಮಲ್ಲಿ ಒಂಬತ್ತು ರೂಪಾಯಿವರೆಗೂ ಕರೆಂಟ್ ಹೋಗ್ತಾ ಇತ್ತು. ಈಗ ಇದರಿಂದ ನಮಗೊಂದು ಸ್ವಲ್ಪ ಒಂದು ಮೂರು ರೂಪಾಯಿ, ಮೂರುವರೆ ರೂಪಾಯಿ ರಿಫಂಡ್ ಬರೋದ್ರಿಂದ ಒಂದು ಅರೌಂಡ್ ಆರು ಆರೂವರೆವರೆಗೂ ನಮ್ಗೆ ಯೂನಿಟ್ಗೆ ಸಿಗ್ತದೆ. ಇದರಿಂದ ನಾವು ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಕಾರ್ಖಾನೆ ನಡ್ಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಸಹಕಾರಿ ಆಗ್ತದೆ. ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಏನು ನಾವು ಆದೇಶ ಪಡೀಲಿಕ್ಕೆ ಸ- ಕಾರಣಕರ್ತರಾದ್ರೆ ಎಲ್ಲರನ್ನೂ ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಅಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಏನು ಸಹಕರಿಸಿದವ್ರಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸಿ ಧನ್ಯವಾದಗಳು.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.